आले कारण आहे. कारण काय? दशक्रिया विधी. पण महाराज काही काहींना अजून माहितीच नाही दशक्रिया विधी म्हणजे नेमकं काय. काहींना माहीतच नाही तेरावा का करावा लागतो. काहींना माहितीच नाही वर्षश्राद्ध म्हणजे काय. मला एका जणाने फोन केला, म्हटले महाराज आमच्या वडिलांचं वर्षश्राद्ध आहे. म्हटलं मग आपल्याला कीर्तन ठेवायचं आहे तुमचं. म्हटलं ठीक आहे ठेवूया ना. मग ते म्हटले वडील कुठं होते? म्हटले वडील गावाकडंच होते. वडील गावाकडं होते, तिकडंच मरण पावले, मी बाहेर होतो, मौतीला सुद्धा जाणं झालं नाही हो. वाईट वाटलं. मला हरकत नाही, कधी आहे वर्ष श्राद्ध? ते म्हणले वर्ष श्राद्ध होऊन तर 3 महिने झाले, पण 3 महिन्यानंतर वर्ष श्राद्ध कीर्तन तर चालेल का? लोकांना माहीतच नाही महाराज. खरं तर का करावं लागतो दहावा, का करावं लागतो तेरावा, का करावं लागतं वर्ष श्राद्ध, हे नवीन पिढीला जर माहीत झालं नाही तर दहावा तेरावा वर्ष श्राद्ध हे सोबतच आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आप हे तेराव्याचं असतं. तुम्ही म्हणाल कसं? कारण दहावा हा विधी आहे, तेरावा आणि वर्ष श्राद्ध हे शास्त्र आहे. शास्त्र जे कधी बदलू शकत नाही. 2 आणि 2 4. आता आपण इगतपुरीला गेलो आणि तिथं विचारलं 2 आणि 2 4. कर्नाटकला गेलो तिथं विचारलं 2 आणि 2. अमेरिकेत गेलो 2 आणि 2. अहो कुठेही जा 2 आणि 2 4 होणार आहे. तसं शास्त्र बदलत नाही. दशक्रिया बदलला तर चालतो. एखाद्या घरामध्ये एखादी व्यक्ती मृत पावली आणि 2-3 दिवसानंतर त्याच कुटुंबातली एखादी व्यक्ती, त्याच कुटुंबामधली एखादी व्यक्ती जर मृत पावली तर दोघांचा दहावा एकाच दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी, पाचव्या दिवशी, सातव्या दिवशी, दहाव्या दिवशी एकत्र करता येतो, पण तेरावा सोबत करता येत नाही. का? कारण दहावा हा आहे विधी आणि तेरावा वर्ष श्राद्ध हे शास्त्र. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग तुम्ही म्हणता ठीक आहे महाराज, विधी बदलला तर चालतो, का करावा लागतो दहावा? सांगितलं तुम्ही. का करावा लागतो तेरावा हे कुठं सांगितलं? हे सांगितलं नाही. मग सांगतो ऐका. हिंदू धर्मशास्त्र आधारे माणसावर एकूण किती संस्कार केले जातात? किती केले जातात? 16 संस्कार केले जातात. कुणी सांगितलं 16? कुणी सांगितलं? शास्त्रांना. शास्त्रांना सांगितलं. कोणते कोणते 16 संस्कार? आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे महाराज. आम्ही सुद्धा एखाद्या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी गेलो. मानवी जीवन जगत असताना मानवावर केले जातात ते 16 संस्कार. शेवटचा संस्कार आहे अंत्येष्टी, पण 16 कोणते? आतापर्यंत खूप कीर्तन आम्ही ऐकले महाराज, पण कुठं ऐकायलाच मिळालं नाही. मामा हे नैमित्तिक कीर्तन आहे. त्या दिवशी सुद्धा मी तिथून जिथून स्टॉप झालो तिथून पुढे सुरू करणार आहे. तुम्ही त्या दिवशी कीर्तनाला होतात, आप्पा पाटलाने आपल्याला बोलवलं होतं. जो विषय तिथून थांबलेला आहे आता पुढचा विषय तुम्हाला ऐकायला मिळेल. ऐका, 16 संस्कार आहे. 16 संस्कार प्रत्येक व्यक्तीवर होत नाही, पण प्रामुख्यानं 3 संस्कार प्रत्येकावर होतात. 3 संस्कार कोणते? हा, जन्माचा सोहळा, दुसरा हा लग्न सोहळा आणि तिसरा हा नाही, 3 संस्कार होतात. जन्म सोहळा नाही होत. पहिला सोहळा होतो नामकरण सोहळा, दुसरा सोहळा होतो विवाह सोहळा आणि तिसरा सोहळा आहे तो अंत्येष्टी सोहळा. 3 सोहळे प्रत्येकावर होतात, होत किती नाही? 13. म्हणून करायचा आहे तो 13वा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
मग तुम्ही म्हणता महाराज करायचा 13वा, पण करायचा कसा, का करायचा सांगा. त्याचं कारण सांगतो, ऐका मायबापानो. 16 संस्कार पहिले मी तुम्हाला सांगून देतो. पहिला संस्कार आहे गर्भदान संस्कार, दुसरा संस्कार आहे पुंसवन संस्कार, तिसरा संस्कार आहे अनावलोबन संस्कार, चौथा संस्कार आहे तो आहे सीमंतनयन संस्कार. आता पूर्ण एवढं जर सांगायला गेलो त्याची खूप मोठी लांबलचक यादी आहे, पण एक फक्त स्पर्श करतो त्याला. सीमंतन संस्कार म्हणजे काय? जे बाळ आहे त्या बाळाची आई आणि वडील दोघांनी ज्यावेळेस 7 महिन्याचं ती गरोदर असते त्यावेळेस त्या दोघांनी जावं आपल्या जवळच्या गंगेवर तीर्थस्नानावर स्नान करावं. तीर्थस्नानावर स्नान केल्यानंतर एका ठराविक सीमेवर यावं, आपल्या गावाच्या सीमेवर यावं आणि आल्यानंतर त्या ठिकाणी दर्शन घ्यावं. त्याला काय म्हणतात? सीमंतनयन संस्कार. आपल्या भाषेत त्याला म्हणतात डोहाळे. विठ्ठल
विठ्ठल.
सीमंतनयन संस्कार. हे संस्कार बाळ जन्माला येण्याच्या अगोदर केले जातात. 4 बाळ जन्माला आल्यानंतर केले जातात, 11 आणि मृत पावल्यानंतर केला जातो 1, अशी एकूण आहे 16 सांगितले 4. पाचवा संस्कार आहे जातकर्म संस्कार. जातकर्म संस्कार म्हणजे आई आणि बाळाला जोडणारा जो नाळ आहे तो शास्त्रानुसार बापानं 2 खापराच्या साह्यानं तोडावं. त्याला काय म्हटलं जातं? शास्त्र आहे बरं हे. हे गरुड पुराणाचं. मला एक सांगायचं आहे, महाराज पुराण वाचतो केव्हा वाचतो? गरुड पुराण केव्हा वाचतो? वाल्मिक भाऊ मेल्यानंतर. अहो मेल्यानंतर नाही, माणसाने कसं जगावं, जगणं संपल्यानंतर कसं मरावं, हे सगळं गरुड पुराणात आहे. गरुड पुराण हे मेल्यानंतर तरी वाचू नये, जिवंतपणे वाचावं, म्हणजे पुढचे लक्षण आपल्याला कळतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
त्याच्यानंतर बाळ जन्माला आलं, जन्माला आल्यानंतर मग 6वा संस्कार केला जातो तो नामकरण संस्कार. 7वा नामकरण संस्कार केला जातो आणि नामकरण संस्कार झाला की निष्क्रमण संस्कार केला जातो. मग येतो तो सूर्यावलोकन संस्कार. 1.25 महिन्याच्या बाळाला घ्यावं, बाहेर यावं, सूर्यप्रकाशात सकाळच्या वेळेस त्या बाळाला सूर्याचं दर्शन घडावं आणि त्या बाळाला सांगावं, हे बघ तू किती लबाड्या कर, किती खोटं कर, किती पहाटी उठ, पावडं घेऊन जाय भावबंदाचे बाण कोर, लबाडी झबाडी कर, लाडक्या बहिणीचे पैसे 65 वर्ष कमी करून तू इकडं कर, पुन्हा तिकीट लावून पुन्हा 65 वर्ष वाढून एसटीचं कर, सगळे फायदे घे, सगळ्याला पचेल, पण तो सूर्य उगवणारा भगवंत आहे, त्याच्यापासून ते लपवू शकत नाही. म्हणून करायचा आहे तो सूर्यावलोकन संस्कार. मग येतो तो अन्नप्राशन संस्कार. बाळ ज्यावेळेस थोडंसं मोठं होतं अन्नप्राशन संस्कार, बाळ एक वर्षाचं झालं की मग त्याच्यावर केला जातो तो वाढदिवसाचा म्हणजे वर्धापन संस्कार. नंतर येतो चुडाकर्म संस्कार. चुडाकर्म संस्कार झाल्यानंतर, चुडाकर्म म्हणजे कान टोचणे. तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही फक्त सांगतो, कारण वेळ खूप कमी, एक तासात सगळ्या गोष्टी मांडायच्या, स्पर्श करायचा, पुढं चालायचं. ऐका, नंतर 3 वर्षानंतर केला जातो तो अक्षरंभ संस्कार. बाळाच्या वडिलांनी बाळाला घ्यावं, बाळाच्या वडिलांना बाळाला घ्यावं आणि त्याच्या हातात मोबाईल द्यावा आणि त्याला सांगावं हे व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, हे ट्विटर आहे, गुगल आहे, हे त्याला सांगावं. असा संस्कार आहे का? सध्याच्या काळामध्ये तसंच झालेलं आहे. लहान लेकरू बापापेक्षा सुद्धा हुशार झालेलं आहे आणि त्याच्या चूक त्याची थोडी महाराज, त्याच्या चूक त्याचीच नाही ना. असं मग बाळाला त्या वडिलांनी घ्यावं, पाटी घ्यावी आणि पहिलं अक्षर ओम गिरवावं, त्याला अक्षरंभ संस्कार म्हणतात. नंतर येतो तो उपनयन संस्कार, तो शाळेत केला जातो. उपनयन संस्कार झाला की मग येतो तो समावर्तन संस्कार. म्हणजे बाळा आता तू चांगलं आणि वाईट करण्यासाठी योग्य झालेला आहे, मग केला जातो विवाह संस्कार. आणि मृत पावल्यानंतर अंत्येष्टी हा 16वा आहे. असे एकूण 16 संस्कार. विठ्ठल.